हे जेडचे झाड इंडोर आहे की आउटडोर हा बऱ्याच जणांच्या मनामध्ये संभ्रम असतो आणि बरेच जण म्हणतात की आमचं जेडचं झाड जगतच नाही. पण जेडचं झाड हे पूर्णपणे आउटडोर आहे. तुम्ही जर त्याला सावलीत ठेवलं ना तर काही दिवसांनी काय होईल, त्याचे पानं गळायला सुरुवात होईल आणि ते पूर्ण झाड मोकळं होईल आणि तुमचं झाड खराब होईल. त्याच्यासाठी याला ऊन दाखवणं अतिशय महत्त्वाचं आहे. साधारण सकाळचं 3 ते 4 तास ऊन जिथे येत असेल ना तिथे ही कुंडी ठेवा. नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या भागामध्ये आपण जेडच्या झाडाविषयी संपूर्ण माहिती घेऊ. त्याची काळजी कशी घ्यायची, त्याचे कटिंग कसे लावायचे, ते कुठं ठेवायचं, कसं लावायचं, सगळं आपण बघणार आहोत. तर सर्वात प्रथम ह्या झाडाबद्दल असं म्हणतात की हे लकी प्लांट आहे किंवा कुबेर प्लांट पण म्हणतात बरेच जण याला. हे झाड घरामध्ये लावल्यामुळं आपलं नशीब चांगलं होतं किंवा सुखसमृद्धी येते असं बरेच जण म्हणतात. आणि हे झाड लावल्यानंतर काही जण म्हणतात की आम्हाला असा अनुभव पण आलेला आहे. पण माझ्या दृष्टीने हे एक युनिक प्लांट आहे. त्याचं बघा तुम्ही खोड किती सुंदर आहे, त्याचे पानांचा आकार बघा, अगदी फ्लेशी असे लश ग्रीन पानं आहेत त्याची. आणि खोडाचं तर बघा इतकं स्ट्रक्चर छान असतं, त्यामुळे त्याला तुम्ही as a bonsai, as a decorative plant पण खूप छान वाढवू शकता. आणि तुमचा जर विश्वास असेल तर तुम्ही ॲज अ लकी प्लांट पण ते लावा. तर आपण जेव्हा नर्सरीमध्ये जातो आणि हे झाड खरेदी करून आणतो तर मग आपल्या पुढे बरेच प्रश्न असतात का आता याच्यासाठी माती कशी तयार करायची. तर जेडचं झाड तुमचं कधीच खराब होऊ नये त्याच्यासाठी मी आज तुम्हाला सांगणार आहे की आपण सगळ्यात पहिलं बघू याची माती कशी तयार करायची. कारण की तुम्हाला माहिती आहे हे सक्युलंट फॅमिलीतलं झाड आहे, त्याच्यामुळे याच्या पानांमध्ये पण पाणी असतं आणि याच्या खोडामध्ये पण पाणी असतं. तर त्याच्यासाठी आपल्याला याची माती जेव्हा तयार करायची ना ती अतिशय भुरभुरीत अशी माती आपल्याला तयार करायची. पाणी अजिबात मातीमध्ये साठून राहिलं नाही पाहिजे. त्याच्यासाठी काय काय घ्यायचं ते आपण बघू. तर ही आहे माती, आपली जी बागेतली माती असते ना किंवा शेतातून आणा तुम्ही, ही माती आहे. त्याच्यानंतर हे खत आहे, मातीच्या निम्मं मी खत घेतलेलं आहे. इथलं कुठलंही तुम्हाला नायट्रोजनयुक्त खत घ्यायचं. हे माझं शेणखत बघा, अगदी छान कुजलेला, अगदी काळा कलर आलेला आहे, ते शेणखत आहे. तुम्ही गांडूळ खत किंवा कंपोस्ट पण घेऊ शकता. त्याच्यानंतर ही आहे वाळू. तर यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक ह्या मिश्रणातला आहे वाळू. तर ही आहे नदीची वाळू. तर वाळू तुम्हाला नक्की मिक्स करायची. वाळूमुळं काय होतं, आपली माती मिश्रण पोरस म्हणजे भुसभुशीत होतं आणि मग पाणी त्याच्या कुंडीमध्ये साठून राहत नाही. आणि खत घेताना तुम्ही शेणखताबरोबर तुम्हाला सांगितलं तसं कुठलंही कंपोस्ट घ्या, गांडूळ खत घ्या, कारण की आपल्याला ह्या झाडाची पानच आहे, ह्या झाडाला काही फुलांचा प्रश्न नाही आहे, तर नायट्रोजनयुक्त खत पाहिजे. तर अशी ही माती तयार करायची आणि मग व्यवस्थित कुंडी घेऊन त्याला अगदी छिद्र असलेल्या कुंडीमध्ये ते लावायचे. आता जेव्हा तुम्ही कुंडी तुमचं झाड लावून झालं तर त्याच्यानंतर आता हे झाड ठेवायचं कुठे, हा खूप मोठा प्रश्न असतो.
तर हे झाड पूर्णपणे आउटडोअर आहे. बरेच जण तुम्ही जेव्हा झाड घ्याल तेव्हा कदाचित नर्सरीवाले तुम्हाला सांगतील किंवा तुमच्या ओळखीतले कोणी सांगतील की हे इंडोर प्लांट आहे, पण अजिबात नाही, हे पूर्णपणे आउटडोअर प्लांट आहे. तुम्ही जर या झाडाला सावलीमध्ये ठेवलं ना तर त्याचे पानं गळायला सुरुवात होतील, पानं पिवळी होतील आणि पानं गळायला सुरुवात होतील. शिवाय सावलीत ठेवलं तर तुम्ही जर त्याला रोज पाणी घालत राहिलं तर मुळ्या कुजून ते झाड लगेचच तुमचं मरेल. आणि बरेच जण म्हणतात की आमचं झाड जगत नाही, जेडचं झाड. माझ्या आता इतक्या कमेंट्स असतात माझ्या व्हिडिओवर, पण मला तर जेडसारखं सोपं झाडच नाही कुठे कुठलं असं वाटतं. इतकं सोपं आहे जेडचं झाड लावणं. तर अशा भुसभुशीत माती मिश्रणामध्ये तुम्ही जेडचं झाड लावा, तुम्हाला कधीच काही प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे जेडच्या झाडाला खतं काय घालायची. तर मला सांगायला आवडेल की सगळ्यात लो मेंटेनन्स झाड आहे ते म्हणजे जेड. याला तुम्ही खत घाला नका घालू काहीच फरक पडत नाही अक्षरशः. पण आता आपलं खतच जर तुम्ही म्हणाल ना तर त्याला कुठलंही तुम्ही नायट्रोजनयुक्त खत लावताना घाला आणि त्याच्यानंतर काय करा, अगदी 2 महिन्यातनं एकदा जरी तुम्ही समजा गोवऱ्या असतात आपल्या शेणाच्या, त्याचे तुकडे करून पाण्यात बुडवून ठेवा 2 दिवस आणि तिसऱ्या दिवशी ते पाणी घाला डायल्यूट करून. किंवा आपली घरातली जी चहा पावडर असते ना, वापरलेली घाला न वापरलेली घाला, ती मधनादनं फक्त चहा पावडर जर वापरलेली घातली तर स्वच्छ धुवायची ती आणि मग घालायची. आता पुढचं बघू याच्यावर रोग येतात का, तर खूप कमी रोग येतात. तुम्हाला सांगितलं तसं मी अजिबातच याची काहीच विशेष काळजी घ्यावी लागत नाही. पण कधी कधी हे असे पांढरं बुरशीसारखं येतं बघा, कापसासारखं त्याच्यावर दिसतं, मिलीबगचाच तो एक प्रकार आहे. तर त्याच्यासाठी आणि मिलीबग पण येतोच, म्हणजे असे किडे पण दिसतात किंवा असे त्याचे अवशेष पांढरे दिसतात. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही झाडाला पाणी घालता ना तर स्वच्छ झाड धुवून काढायचं प्रेशरनी आणि नीम ऑइलचा स्प्रे करायचा. तुम्ही जर रेग्युलर नीम ऑइलचा स्प्रे तुमच्या बागेत करत असाल ना तर तुम्हाला ह्या प्रॉब्लेमला फेस नाही करायला लागणार, म्हणजे विशेष रोग येणारच नाही त्याच्यानंतर त्याच्यावरती. तर अशा प्रकारे हे अतिशय रोगाला कमीत कमी बळी पडणारं झाड आहे, त्याच्यामुळं तुम्ही ते झाड नक्की लावा. आता बघू आपण याचं रोपं कसे तयार करायचे. जेडच्या एका झाडापासनं मी जवळजवळ 200 रोपं तयार केलेले आहेत. तर तुम्ही पण अगदी सहज ते करू शकता आणि त्याच्यासाठी मी अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी आज सांगणार आहे की जेडच्या कटिंगपासनं रोपं कशी तयार करायची. असे एका झाडापासून तुम्ही अनेक झाडं तयार करू शकता. तर हे बघा, आता मी हे कटिंग काढून घ्यायचे. कटिंग काढताना तुम्ही जे प्रुनर वापरणार आहेत ते व्यवस्थित सॅनिटाईज करून घ्या, म्हणजे मग काही त्या बुरशी वगैरे त्याला रोग वगैरे येणार नाही किंवा कटिंग आपलं खराब होणार नाही. आता कटिंग लावण्यासाठी तयार करायचे, तर त्याच्यासाठी काय करायचे आपल्याला, हे खालचे पानं आहेत ना, जे मातीमध्ये जाणारा भाग आहे ना काडीचा किंवा कटिंगचा, त्याचे पानं काढून टाकायचे आपल्याला. कारण की ते पानं खाली जाऊन सडणार किंवा त्याला वेळ लागणार, त्याच्यापेक्षा मग आपण काढून टाकायचे, म्हणजे ते झाडाला सोपं होतं. तर असे हे कटिंग आपल्याला सगळे तयार करून घ्यायचे. आता हे कटिंग तयार केल्यानंतर हे बघा, अगदी छोटं कटिंग लावा तुम्ही, मोठं लावा, जाड फांदी लावा, त्याची सगळ्या प्रकारचे कटिंग येतात.
तर त्याच्यासाठी आता काय माती मिश्रण घ्यायचं. आता ही आहे माती, त्याच्यानंतर वाळू आणि थोडंसं खत घाला असेल तर, नाही घातलं तरी चालेल. साधारण तुम्ही याला कोकोपीटची पण गरज नाही आहे, काही रुटिंग हार्मोनची गरज नाही आहे. अशा प्रकारे तुमच्याकडे जे असेल ते घ्यायचं, फक्त त्यात फंगीसाईड पावडर घाला. तुमच्याकडे जर फंगीसाईड पावडर नसेल तर हळद ठेवा, ॲक्च्युली म्हणजे हळद वापरा. तुम्ही जर गार्डनिंग करत असाल ना, एक फंगीसाईडचा पुडा आणूनच ठेवायचा. ट्रायकोडर्मा असतं, साफ असतं, बॅविस्टीन असतं, त्याचा आपल्याला खूप उपयोग होतो. मग आता एखादं कुठलीही कुंडी घ्या तुम्ही, तुम्ही मोठी कुंडी घ्या, छोटी कुंडी घ्या. खूप मोठी कुंडी नाही घ्यायची कटिंग लावायला फक्त, कारण की खूप माती जाते मोठ्या कुंडीमध्ये आणि मग जास्त ओलावा राहून आपली कटिंग खराब. कुठलंही कटिंग लावताना लक्षात ठेवायचं, आपल्याला छोटी कुंडी घ्यायची. पण तुम्ही माती घ्या, प्लास्टिक घ्या, कशातही ते कटिंग रुजतं. तर अशा प्रकारे आता जे आपण पानांचा भाग काढलेला आहे ना खालचा, तो भाग मातीमध्ये दाबायचा आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता मी खूप छोटे कटिंग पण लावलेले आहे. आता कटिंग लावून झाले की मी तुम्हाला दाखवणार आहे की अगदी छोटे कटिंग पण कसे रुजतात जेडचे. तुम्ही जेव्हा जेव्हा झाडाची छाटणी करताना काही वायाला जात नाही तुमचं, प्रत्येक कटिंग लावून द्यायचं तुम्ही बघा. आता हे कटिंग लावल्यानंतर काय करायचं, तुमची जर माती ओली असेल तर पाणी नाही घालायचं. जेव्हा त्या कुंडीतली माती तुम्हाला सुकलेली दिसेल ना त्यावेळेस पाणी घाला, कारण हे आपल्याला थोडंसं सावलीमध्ये ठेवायचे तर त्याची माती लवकर सुकणार नाही. त्याच्यासाठी तर माझी तुम्ही बघितलं माती अगदी ओली होती आणि पाणी खूप कमी लागतं. हे बघा पानाच्यामध्ये इतकं पाणी असतं ना त्याच्यामुळे त्याला पाण्याची वरनं पाणी घालायची गरज नाही जास्त. आता हे एक 1.5 महिन्यापूर्वी 2 महिन्यापूर्वी लावलेले मी काही कटिंग आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर याचा मग माझा शॉर्ट व्हिडिओ पण मी मला वाटतं टाकलेला आहे चॅनलवर की जेडचे कटिंग कसे लावायचे. आपण काढून बघू आता. हे बघा किती सुंदर त्याला मुळं यायला सुरुवात झालेली आहे. मी आहे ना असे कायम कटिंग लावत राहते आणि मी स्वतः जेव्हा जेडचं झाड लावलं ना, अगदी छोटंसं झाड आणलं होतं, कटिंग आणलं होतं आणि त्याच्यापासून एवढे झाडं माझ्याकडे तयार झालेले आहेत. तर बघा किती सुंदर येतात. जेडच्या झाडांना मी खूप वेगवेगळे आकार देते, तुम्ही माझ्या चॅनलवर तो पण व्हिडिओ बघू शकता. आता हे बघा अक्षरशः 3-3 4-4 पानाचे कटिंग आहेत आणि त्याला मुळं तर आलेच आहेत, पण वरनं पानं नवीन पानं यायला पण सुरुवात झालेली आहे. असं जेडचं झाड लावणं खूप सोपं आहे. बघा तुम्ही किती सुंदर त्याला आता हे रूट्स त्याचे झालेत. त्यामुळे जेडच्या झाडासारखं सोपं झाड नाही आणि माझं सगळ्यात आवडतं झाड आहे जेड, कारण की त्याच्या फांद्या लवचिक असतात, त्याचे पानं छोटे असतात, ते दिसतं खूप सुंदर आणि कुठल्याही प्रकारच्या कुंडीमध्ये ते छान येतं. आता हे बघा असे आईस्क्रीमचे डबे, आपल्याकडे हे डिस्पोजेबल कंटेनर्स खूप असतात, कशातही तुम्ही लावू शकता, अगदी छान वाढतं ते. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर जेडचं झाड अजूनही नसेल ना तर नर्सरीत जाण्याची सुद्धा गरज आहे. तुमच्या आसपास जर तुम्हाला कुठे दिसलं ना हे झाड, कटिंग मागून आणा ना तुम्ही, अगदी सहज देतील. कारण कटिंग केल्यामुळं उलट ज्या झाडाचं कटिंग काढलं त्याचा फायदाच होतो, ते आणखी बुशी होतं ते झाड, घनदाट व्हायला मदत होती आणि खूप लवकर याचं बोन्साय छान तयार होतं. त्याचे बघा ना तुम्ही खोड अगदी छान तयार होतं.
त्याच्यामुळे आता पाऊस आहे तोपर्यंत तुम्ही याचं झाड आणून घ्या. पाऊस जरी नसेल तुम्ही एरवी जरी लावलं ना ते झाड खूप सहज लागतं. तर ॲज अ लकी प्लांट म्हणून तुम्ही लावा किंवा छान तुम्हाला एखादा त्याचा आकार देऊन डेकोरेटिव्ह पीस म्हणून तुम्ही ठेवू शकता. पाहुणे यायचे थोडा वेळ ठेवलं हॉलमध्ये तरी पण चालेल. तर तुम्ही नक्की लावा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.